Hello friends, good morning. हा दिवस आहे पंधरा ऑगस्टचा. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. वरद पुढे गेला आणि त्यानंतर दिदीसुद्धा जाणार होती. दिदी दोन चार दिवसासाठी सुट्टीसाठी आलेली होती. तिच्या बाकी सगळ्या फ्रेंड्सचं ठरलं होतं की स्कूलमध्ये भेटायचं, जे तिच्या क्लासमधले होते ते. पण बसमधल्या बाकीच्या मुलांना माहीत नव्हतं की ती येत आहे स्कूलमध्ये. आणि वरद पुढे जाऊन मग बस येऊन इथे थांबणार होती समोर, अगदी आपल्या समोरूनच बस जाते. तर मीही तिच्यासोबत तिला बसून द्यायला गेली होती. तर दीदी आता एक साधारणतः दोन चार दिवसाच्या सुट्टीसाठी ती आली होती. व्हिडिओ थोडा लेट पोस्ट होतो आहे, पण त्याबद्दल सॉरी, एडिटिंगला वेळ नव्हता. आणि आता बस आली होती तर ती इथे बाजूला उभी होती, जेणेकरून तिला वाटलं की मला सगळ्यांनी पाहायला नको, सरप्राईज द्यायचं होतं म्हणजे बसमधल्या ड्रायव्हर काकांना, मावशींना वगैरे. तर बस आली होती आणि त्यासाठी मी पुढे उभी राहिली होती जेणेकरून बस थांबता येईल. तसा वरदही थांबवणार होता. बाकी दुसऱ्यासुद्धा स्कूलच्या बस आलेल्या होत्या. आणि सकाळ सकाळचं वातावरण तुम्ही बघू शकता, एकदम शांतता. तर मुलं गेली होती आणि बघा बस आलेली आहे. आणि दीदी गेल्याच्या नंतर सगळे सरप्राईज झालेले होते, अगदी मावशीसुद्धा. आणि या पद्धतीने त्यांची बस गेली आणि आता माझी कामं सुरू झाली. मुलं गेल्याच्या नंतर मग मी शॉपमध्ये आले आणि एक कस्टमर येणार होता आठ वाजता केक घ्यायला. तर म्हटलं चला त्यांना के द्यायलाही जावं केक. आणि नंतर मग असं ल वाटलं की चला थोडीशी साफसफाई करून घ्यावी म्हणून सगळीकडून झाडलं आणि सगळीकडून पुसून वगैरे घेतलं. तर सध्या आमचं गुरुचरित्र पारायण सुरू आहे आणि त्याच्यामुळे मग आज मी साडी घातली होती आणि त्यातल्या त्यात स्वातंत्र्य दिन म्हणून ऑरेंज कलरची साडी घातली होती. चला आपल्या फ्लॅगमधला एक तरी कलरची साडी मी घातली आणि या पद्धतीने. तर स्वातंत्र्य दिन आहे आज, त्यामुळे सगळे लहान लहान मुलं दिसत होते मला. स्वातंत्र्य म्हणजे झेंडा वंदन करायला जाण्या जायला म्हणजे जाण्यासाठी दिसत होते सगळी मुलं. लवकर शॉपला आल्यामुळे लवकरच मुलं चालली होती. तर सगळीकडून स्वच्छ करून घेतलं आणि मग मला घरी जाऊन अजून भरपूर काम होतं. तर रात्री लाईटचा प्रॉब्लेम झाला होता म्हणून आम्ही केक पॅक करून डीप फ्रीजमध्ये ठेवून दिले होते. त्याच्यामुळे काउंटरला आज एकही केक नाही. इवन आम्ही रोज असं करत नाही, रोजचे जे केक आहेत तर ते काउंटरलाच असतात. पण रात्री आमच्याकडे रात्रीपासून लाईट गेलेली होती, तर ती अगदी खूप लेट ना आली, त्याच्यामुळे मग मी लवकर येऊन सॉरी रात्रीच आम्ही डीप फ्रीजला केक ठेवून दिलेले होते बॉक्स पॅक करून, कारण बर्फ मेल्ट होऊन केकवरती पडायला नको म्हणून मग बॉ बॉक्स पॅक केले. तसे आम्ही रोजच्या रोजचे जे आहेत तर ते काउंटरलाच केक ठेवतो. तुमच्या परत कमेंट्स येतील म्हणून खरं तर क्लिअर केलं. तर या पद्धतीने मी सगळी फरशी अगदी आतून बाहेरून सगळं स्वच्छ करून घेतलं. खूप पॉझिटिव्ह वाटतं ना असं सगळं स्वच्छ केल्यावर.
तर आता सगळं पुसून वगैरे झालं, एकदम स्वच्छ झालेलं आहे. आणि आता मला जायचंय घरी. साधारणतः आठ वाजले जवळपास, मी दाखवते तुम्हाला. आणि इथं आली आहे इकडे, तर जे जे मुलं जे आहेत तर ती स्कूलमध्ये जाताना दिसत आहेत. आठला दहा कमी आहेत. आणि इकडे अगदी हायवे आहे बाजूलाच, तुम्हाला माहिती आहे बघा, जा गाड्या जात आहेत तिकडे हायवे आहे. आणि आता माझी सगळी जी फरशी वगैरे आहे ती अगदी स्वच्छ पुसून झालेली आहे. आज गुरुचरित्राचा चौथा दिवस होता, गुरुवार होता आज, त्याच्यामुळे गुरुचरित्राचा चौथा दिवस. सगळीकडून फरशी वगैरे स्वच्छ पुसून, हे बघा अगदी आतून बाहेरून मी हा दरवाजा जो आहे तो थोडा वेळ उघडा करून दिला होता, म्हणजे जेणेकरून अगदी स्वच्छ होऊन जाईल. आणि एकदम चकाचक वाटायला लागलेला आहे. जार रिकामा झालेला आहे त्याच्यामुळे इथे ठेवला आहे. आणि बाहेरसुद्धा मी जेवढा आपला आहे म्हणजे आपल्या दुकानात समोर जेवढा आहे तर तेवढं स्वच्छ पुसून घेते सगळं. बाहेरून सुद्धा अगदी छान वाटतं, प्रसन्न वाटतं. त्यामध्ये थोडासा शॅम्पू आणि थोडंसं मीठ टाकलं होतं, जेणेकरून निगेटिव्हिटी जाऊन आपल्या घरामध्ये किंवा दुकानात पॉझिटिव्हिटी येते. तर या पद्धतीने सगळं झालंय. आणि केक नाही आहेत, एकही केक तुम्हाला दिसत नाही काउंटरला. तर इकडे आहेत चार पाच केक आहेत, तर ते इकडे ठेवलेत बॉक्स बॉक्स पॅक करून. आणि चार चार का पाच आहेत I think. हे बघा इकडे ठेवलेत पॅक करून. आणि आता आज केकसुद्धा करावे लागतील. आणि मुलं गेली, आता मुलं येतील अकरा बारा वाजता. तर दीदीला म्हटलं काय बनवू जेवायला आज, तर ती म्हणती बेसन भाकरी बनव. आणि या पद्धतीने तर चला आता घरी जाते. आहो अजून देवपूजा वगैरे करत होते तोपर्यंत मी आले. एक कस्टमर होतं त्याच्यामुळे आले होते, आठ वाजता येणार होतं ते, आणि मला साफसफाई करायची होती. पण आता आहो येतील, मला घरचं अजून भरपूर काम बाकी आहे. तर मी शॉपमधनं आले, सगळं साफसफाई केली, घरी आली आणि घरचेही कपडे वगैरे मशीनला लावून दिले. त्यानंतर बेस लावले, केक करावे लागतील कारण तुम्ही पाहिलं चार पाच केक आहेत, त्यातला एक जाणार होता म्हटल्यावर इथे मी सात बेस लावलेत ॲट अ टाईम. आणि आता वाचायचं आहे मला. मी घरामध्ये शिवलीलामृत लावलेलं आहे आठवड्याचं, म्हणजे सोमवारी सुरू करायचं आणि रविवारी संपवायचं. तर सोमवारपासूनच माझं चालू आहे. आणि तिकडे आज गुरुचरित्राचा चौथा दिवस आहे, म्हणजे माझं हे आणि गुरुचरित्र सोबतच संपेल. बघूयात आता मी काही प्रसाद करून मंदिरात वाटायला नेईल किंवा आपण त्यातला शिरा बनवून एक तीन चार घरी देऊ शकतो आपल्या पद्धतीनं, किंवा ब्राह्मणाला दान देऊ शकतो, त्याची म्हणजे समाप्ती म्हणजे किंवा उद्यापन म्हणू शकता. तर आज माझा चौथा दिवस आहे आणि शिवलीलामृतमध्ये आहे चौदा अध्याय, ॲक्च्युली पंधरा आहे पण चौदा वाचायचे असतात, पंधरावा नाही वाचला तरी चालतो असं त्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे तुमच्या शिवलीलामृतच्या आधी ज्या नियम वगैरे असतात त्यामध्ये.
तर आता दुपारी बनवायचे आज बेसन भाकरी. दिदीनी दिदीची फरमाईश आहे बेसन भाकरी बनव, तर बेसन भाकरी बनवणार आहे. त्याला इतका वेळ लागणार नाही आणि ती गेलेली आहे स्कूलमध्ये. तिचे सगळे पहिले फ्रेंड्स सुद्धा येणार आहेत आणि कदाचित ते नाश्ता वगैरे करतील. मिसळपाव खायचा विचार आहे तिचा तसा त्यांचा. तर बघूयात आता ती आल्याच्या नंतर बेसन भाकरी बनवेन. आणि आज संध्या आई आई येणार आहे, त्याच्यामुळे मग माझं संध्याकाळी वाचन होणार नाही, कारण वेळ होऊन जातो कोणी आलं की, किंवा मग पावभाजीचा प्लॅन आहे म्हटल्यावर थोडा वेळ होईल, म्हणून मी आत्ता वाचून घेणार आहे शिवलीलामृत. दिवसभरात तुम्ही केव्हाही वाचू शकता किंवा जेव फक्त जेवणाच्या अगोदर वाचायचं. प्रदोष काळात वाचलं तर आणि आणखी चांगलं आहे किंवा तुमच्या दिवस म्हणजे वेळेनुसार. तर या पद्धतीने चला आता मी बनवणार आहे ते, सॉरी फुलवाती बनवायच्या आहेत मला. हे बघा, मी अशा पद्धतीच्या फुलवाती आणते आणि या तुपात भिजवून ठेवत असते. म्हणजे मला मग आरतीला किंवा असं काही पारायण असलं तर मी तुपाचा दिवा लावून हे करते. तुपाचा दिवा, शुद्ध गाईच्या तुपाच्या दिवाला प्रत्येक पूजेमध्ये अनन्यसाधारण महत्व आहे का हेही सांगते थोडक्यात मला माहीत असल्याप्रमाणे. कारण गाई म्हणतात, गाईमध्ये तेहतीस कोटी देव असतात आणि गाईपासून आपल्याला शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप हे सगळं जे मिळतं त्याला आपल्या सगळ्या म्हणजे हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण पूजेला महत्व आहे. त्यामुळे गा शुद्ध गाईच्या तुपामध्ये शक्यतो या फुलवाती मी भिजवून ठेवते एका डब्यामध्ये आणि जेव्हा पाहिजे तेव्हा ती पेटवते. अगदी डब्यामध्ये ठेवून तुम्ही आपल्या पूजेच्या तिथे तो डब्बा ठेवू शकता छोट्या डब्यामध्ये. आणि मला काही मंदिरात न्यायच्यात आमच्या, कारण तिथेही तुपाच्या फुलवाती फुलवात लावून मगच आम्ही स्वामींची आरती घेतो आणि मलाही घरी लागतातच स्वामींची आरती वगैरे कशालाही पूजेमध्ये, त्याच्यामुळे मी भिजवून ठेवणार आहे. पण ह्या मी कशा भिजवते हे तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेनच, पण अगोदर मी आता शिवलीलामृत वाचून घेते. इकडे छान देवाची पूजा झालेली आहे आणि त्यानंतर इथे आहे माझं शिवलिंग. तर शिवलिंगाला छान असं आपल्याला हळदी कुंकू, सॉरी हळदी कुंकू नाही वाहत, पण भस्म वगैरे लावून एक छान असं पांढरं फूल आपण वाहून घ्यायचे. अक्षता व्हायच्यात आणि अक्षता म्हणजे बेलरूपी अक्षता वाहू शकता आपण. तर या पद्धतीने आपण इथे शिवलिंगांचं छान असं दर्शन घ्यायचे. शक्यतो दक्षिण उत्तर ठेवतात पिंडही. आणि त्यानंतर इकडे बघा मी खाली घेतलेला आहे शिवलीलामृत. इथे माझा आज चौथा दिवस आहे. इकडे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे, इकडे तेलाचा आहे, अगरबत्ती आहे. आणि आता मी सुरू करणार आहे. सुरू करायच्या अगोदर छान पूजा करून घ्यायचे, ग्रंथाची सुद्धा छान एक फूल वगैरे वाहून पूजा करायचे. तर हे फूल गोकर्णीचं आहे, याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर इथे बघू शकता हे असं पिंडीसारखं दिसतं, याला गोकर्णीचं फूल असं म्हटलं जातं. तर बघा या पद्धतीने. आणि आता मी सुरू करणार आहे वाचायला. वाचायच्या अगोदर तुम्ही ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करू शकता किंवा वाचल्यानंतर करू शकता. स्वामी समर्थांची एक माळ घेऊ शकता आणि छान असं दर्शन घेऊन आपण वाचायला सुरुवात करायची. वाचून झाल्यावर एक आरती घ्यायची, म्हणजे जी आरती आहे महादेवांची ती घ्यायची आणि नंतर मग आपलं काम करायचं. तर या पद्धतीने आता मी सुरू करते वाचायला.
अध्याय आठवा. श्री गणेशाय नमा. जय जय शिव ब्रह्मानंद मूर्ती, वेदवंदे तू भोळा चक्रावर चक्रवर्ती. शिव योगी रूपे भद्रायुपती, अगाध नीती प्रकटवली. तुझी बळे विश्वव्यापका, सुत सांगे शौनकादिका. भद्रायुचे शिवकवच देखा, श्री गुरुने शिकविले. मृ मृत्युंजय मंत्र उत्तम, सर्वांगी चर्चिले भस्म. रुद्राक्ष धारण सप्रेम, करी भद्रायु बाळतो. एक शंख उत्तम देव देत, त्याच्या नादे शत्रू होती मूर्छित. खड्ग दिदले अद्भुत, त्रिभुवनात असे नाही की ते शस्त्र शत्रू ते दाविता नग्न जाती एकदाच भस्म होऊन. द्वादश सहस्र इभवळ गहन, तात्काळ दिदले कृपेने. देणे शिवाचे अत, म्हणे होई ऐश्वर्यवंत. आयुरारोग्य विख्यात, सर्व रायात श्रेष्ठ. तू चिरकाल विजयी होऊनी, संतोष रूपे पाळी मेदिनी. निष्काम दाने करुणी, माजेल त्रिभुवनी कीर्तिघोष. भाग्यलक्ष्मी वसो तव सदनी, भूतकारुण्य लक्ष्मी हृदय भुवनी. दान लक्ष्मी येऊनी, करकमळी राहो सदा. सर्वांगी वसो लक्ष्मी सौम्य, दोदंडी वीरलक्ष्मी उत्तम. दिगंतरी कीर्ती परम, सर्वदाई वसो तुझी. शत्रुलक्ष्मी खड्ड खड्गाग्री वस वसो, साम्राज्य लक्ष्मी अखंड असो. विद्यालक्ष्मी विलसो, सर्वदाही तुझपाशी. ऐसे शिवयोगी बोलुनी.